हम्म.
नाही पण भाऊ ते भाऊ ते घाबरले उद्याच्या बंदले उद्याच्या बंदले त्याला माहिती आहे उद्या काही आक्रमक होऊ शकते.
एवढं प्रेशर क्रिएट नसतं झालं मग.
म्हणजे तुमच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना सडक उपळ करून सोडलं. बाकीचं तर
Pan M C bolus three hundred M L चालू.
One six one sixty two.
मग तो एन एस लावा लागतो.
मी आर एन लावला आता पहिला आणि मग नंतर एन एस चालू करून देतो.
हो हो
ए बी जी केलं होतं, थोडा माइल्ड मेटाबॉलिक ॲसिडोसिस आहे.
आहे ना.
कीटोन्स पण पॉझिटिव्ह होतं, माइल्ड मेटाबॉलिक.
E C G.
E C G काढा.
R एलचा बोलस.
जेव्हा उपोषण आपण करतो, साधारणतः तीन चार दिवसानंतरच युरिनमध्ये किटोन्स यायला लागतात आणि ते खूप डेंजरस असतात. त्यांनी हार्टवर पण परिणाम होतो आणि किडनीवर पण परिणाम होतो. तर आता त्यांचं आपण टेस्टिंग सुरू आहे आपलं आणि त्यासाठी आता प्रायमरी जी ट्रीटमेंट आहे ती इमिजिएटली सुरू केली आहे. काही जे रिपोर्ट्स आहेत ब्लडचे ते आम्हाला एक साधारणतः एखाद्या तासात मिळतील, पण तरी त्यांना त्यांची अतिशय काळजी घेणं येणारे चोवीस तास घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये सडन हार्टचा प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा किडनीचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि कधी कधी लिव्हरवर पण काही प्रमाणात डॅमेज होऊ शकते. तर त्या त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या टेस्ट करून त्यांना इमिजिएट जी इमर्जन्सी ट्रीटमेंट पाहिजे ती सुरू करून दिली आहे आणि होपफुली असं मला वाटते की एक चोवीस तासात ते रिस्पॉन्ड व्हायला पाहिजे, चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात.
साधारणतः.
आमचं कसं आहे की आता आजच्या ह्या पहिल्या बारा तासानंतर पेशंटचा रिस्पॉन्स कसा आहे आणि बाकीच्या ब्लड युरिनमधलं किटोन्स कमी झालं की नाही झालं हे कन्फर्म केल्यावर सुट्टी देतो आम्ही.